स्वामी खरंच आहेत का? स्वामी सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यात कोणत्याच अडचणी येणार नाहीत का? तर असं अजिबात नाही आहे. जे आपल्या नशिबात लिहिलं आहे, जे आपल्या वाट्याला येणाऱ्या अडचणी आहेत त्या तर येणारच आहेत, पण स्वामी सेवा केल्यामुळे त्या अडचणी तुमच्यापर्यंत येता येता त्याची तीव्रता कमी होते आणि ते थोडक्यात निभावलं जातं. स्वामी खूप परीक्षा घेतात तुमची, पण एकदा जर तुम्ही त्या परीक्षेमध्ये पास झालात ना तर स्वामी कधीही तुमचा हात सोडत नाहीत आणि तुम्हाला डगमगू देत नाहीत. आयुष्यामध्ये संघर्ष, त्याग ह्या सर्व गोष्टी येणारच आहेत. तुम्ही कोणत्याही सेवा केल्या तरी हे चुकणार नाही, पण त्याची तीव्रता मात्र नक्कीच कमी होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटं येतात, कधीकधी स्वामी ती स्वतःही देतात, कारण त्यांना ती परीक्षा घ्यायची असते. आपला त्यांच्यावरती किती विश्वास आहे हे त्यांना बघायचं असतं. पण खरं सांगू, स्वामी सेवा केल्याने तुम्ही फळाची अपेक्षा न करता तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण केलं तरी तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता कधीही भासणार नाही. ज्या दिवशी स्वामी काय आहेत हे तुम्हाला समजेल ना, त्या दिवशी तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आपले विचार, आपलं बोलणं आणि आपलं कर्म चांगलं करा. आपल्या कर्मावरती सर्व गोष्टी निर्धारित असतात. त्यामुळे कोणाचंही मन दुखवू नका, कोणाचीही निंदा करू नका. बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टी चांगल्या होत असताना आपण देवाला कृतज्ञता व्यक्त करायला विसरतो आणि जर एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध घडली, खूप इच्छा आहे तुमची पण ती गोष्ट होत नाही आहे, तर लगेच आपण देवाला दोष देत बसतो, हो ना? आणि मग लगेच आपण देवसुद्धा बदलतो. तर असं अजिबात करू नका. स्वामींवरती पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवा. जी गोष्ट तुमची आहे ते तुम्हाला मिळणारच आहे. त्यासाठी तुम्हालासुद्धा तितकेच प्रयत्न, तितकीच मेहनत करावी लागणार आहे. स्वामी तुम्हाला पैसे कमवून देऊ शकत नाहीत, पण तुम्हाला मार्ग नक्की दाखवतील. तुमच्या अडचणी लगेच दूर करणार नाहीत, पण त्या अडचणीतून मार्ग कसा काढायचा हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवतील. एकदा स्वामी सेवा करून बघा, नामस्मरण करून.